भारताचे माजी कृषी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरद पवार साहेबांनी आज नाशिकला शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा काढला, त्याचं नेतृत्व केलं. आज खरंच गरज आहे याची, त्याच्यामुळे मी सुरुवातीलाच शरद पवार साहेबांचं अभिनंदन करतो. पण प्रश्न फक्त कांद्याचाच नाही, तिथे सगळ्यांनी सांगितलं, कापसाचाही प्रश्न आहे, सोयाबीन उत्पादकांचाही प्रश्न आहे, तुरीचाही प्रश्न आहे. यावर्षी एकाही पिकाला सरकारने जाहीर केलेली MSP G A2FLवर आहे ती सुद्धा बाजार व्यवस्थेमध्ये मिळणार नाही आहे. आणि मुक्त अर्थव्यवस्थेचं समर्थन करत करत सुद्धा आता 35 वर्ष झालेली आहेत, पण निर्यात बंद नसताना सुद्धा कापसाला, सोयाबीनला MSP मिळणार नाही हे सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आहे. मी मागे माझ्या एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं आणि बच्चूभाऊ कडूंनी जेव्हा उपोषण केलं होतं 7/12 कोरा करण्याच्या दिवशी निमित्ताने, त्यावेळेला सुद्धा मी बच्चूभाऊंना विनंती केली होती की शरद पवार साहेबांना विनंती करा की त्यांच्या नेतृत्वात यावर्षी महाराष्ट्रात ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये जेव्हा खरीपाचा शेतमाल बाजारात येईल तेव्हा कोणताही शेतमाल शेतकरी MSPच्या कमी किमतीत विकण्याकरता मजबूर होऊ नये म्हणून आपण आंदोलन करूया. शरद पवार साहेबांनी त्याचं नेतृत्व करावं. गांधींच्या सत्याग्रहाच्या मार्गाने महाराष्ट्रातले सगळे जेल भरवण्याचं आंदोलन करावं. आणि शरद पवार साहेबांनी जर असं नेतृत्व केलं तर फक्त महाराष्ट्रातलाच नाही तर संपूर्ण देशातल्या शेतकऱ्यांकरता एक निरोप जाईल आणि देशाचा कृषिमंत्री राहिलेला व्यक्ती आता शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहतो आहे, याच्यापेक्षा चांगली गोष्ट दुसरी होऊ शकत नाही. त्याच्यामुळे आज नाशिकच्या मेळाव्यात 1 महिन्याची वेळ देण्यात आलेली आहे. 7/12 कोरा करावा आणि शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहावं. देवाभाऊंना शरद पवार साहेबांनी शिवाजी महाराज कसे शेतकऱ्यांच्या बाजूने उभे राहायचे हाही संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला असं वाटतं आहे की या देशातला शेतकरी आज जितका कठीण परिस्थितीमध्ये आहे, अस्मानी संकट आहे, त्याच्यासोबत सुलतानी संकटसुद्धा आहे. अस्मानी आणि सुलतानी ही शेतकऱ्यांच्या पाचवीलाच पुजलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर शरद पवार साहेब शेतकऱ्यांचं नेतृत्व करत असतील तर त्याचं आपण स्वागतच करूया, पण MSPच्या कमी किमतीत कोणताही शेतमाल विकता येणार नाही या व्यवस्थेकडे सरकारला घेऊन जाण्याकरता पवार साहेबांनी आमचं नेतृत्व करावं ही अशी विनंती मी पुन्हा आपल्या माध्यमातून करू इच्छितो. नमस्कार, धन्यवाद.